विराट, चल आपण तुझ्या वह्यांवर लेबल चिटकवूया.
अरे बाबा, चिकटोया म्हण रे.
बहुतेक ना एका वहीवर लेबल चिपकवायचं राहिलंय.
अरे बाबा, चिपकायचं नाही राहिलं, चिकटवायचं राहिलं.
चला, सगळी लेबल्स चिटकली.
अरे किती वेळा सांगायचं, चिटकली नाही, चिकटली. हे बघ, आता मी तुला नीट समजावून सांगतो. चिटकलं नाही, चिकटलं. चिपकलं नाही, चिकटलं. चिपकूया नाही, चिकटवूया. चिटकणे नाही, चिकटणे.
समजलं का तुम्हाला? फक्त एका अक्षराची जागा बदलायची आहे, नाहीतर तो शब्द अशुद्ध होईल. समजा आपल्याला म्हणायचं आहे चिकटला, तर बरेच जण म्हणतात चिटकला किंवा चिपकला. तर चिटकला नाही, ची नंतर क म्हणा आणि ट नंतर म्हणा चिकटला, चिकटला. काय विराट?
चिकटला.
हा, असं म्हणायला पाहिजे, तर तुम्हाला खूप छान Marathi बोलता येईल. आणि चिपकाना ये तो हिंदी शब्द हुआ, त्याचा मराठीशी काहीच संबंध नाहीये. त्यामुळे चिपकणे, चिपकवला काही म्हणू नका. आजपासून म्हणा चिकटवला. विराट, चल माझा तुझ्या राहिलेल्या वहीला लेबल चिपकवूया. अरे हा, चिकटवूया.